भल्या पहाटे पुण्यातून अपघाताची बातमी समोर आली आहे. वडगाव ब्रिजच्या जवळ झालेल्या अपघातात दोन तरुणाचा मृत्यू झाला आहे. थांबलेल्या बसला स्विफ्ट कारने जोरदार धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला. यामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर चार जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. शनिवारी सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बाह्यवळण मार्गावर वडगाव ब्रिज जवळ थांबलेल्या बसला मागून येणाऱ्या स्विफ्ट कारने जोरदार धडक दिली. त्यामुळे भीषण अपघात झाला. स्विफ्ट कारमधील चालक दारू प्यायला होता की डुलकी लागली, याबाबत पोलीस तपास करीत आहेत. मित्राच्या वाढदिवसाला काही तरुणांनी स्विफ्ट गाडी काढली. रात्री वाढदिवसानिमित्त एन्जॉय केला. पहाटे पुण्याकडे येत असताना वडगाव ब्रिजच्या जवळ उभ्या असलेल्या बसला मागून स्विफ्ट गाडीने जोरदार धडक दिली. स्विफ्ट कारमध्ये सहा जण होते. त्यामधील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. जखमींना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वडगाव ब्रिज जवळ थांबलेल्या बसला कारने मागून जोरदार धडक दिली. चालक नशेत होता का? वाढदिवसाच्या पार्टीमध्ये दारूचे सेवन केले होते का? की चालकाला डोळा लागला होता? पहाटे पाच वाजता झालेल्या भीषण अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. हायवेच्या बाजूला असलेल्या स्थानिकांनी आणि वाहनातील लोकांनी मदतीसाठी तात्काळ धाव घेतली. पोलिसांना पाचारण करण्यात आले. पोलिसांकडून बचाव कार्य वेगात करण्यात आलं आहे.